आम्हाला जायचं होतं सी एन जी भरायला, तर आतो आरोप म्हटलं मला पण यायचं तुमच्याबरोबर, तर चल म्हणलं. सी एन जीला काय होतं, बऱ्याच वेळा की भरपूर लांब लाईन असती आणि कंटाळा येतो सी एन जीमध्ये भरायचा, तरी चल म्हणलं. मग आता काय, आता खाली आलो. हे पहा विठू माऊली इथं गाडी लावली होती साईडला, इथं आम्ही वरती राहतो दोडीमध्ये. आता गाडीपाशी आलो, गाडी आता गाडीत बसलो. आता आम्ही दोघंजणं, आरून मी दोघं चाललो होतो आता सी एन जी भरायला. आता पाहत राहतो पूर्ण व्हिडिओ. आणि सी एन जी जवळ मग संगमनेरला जवळ चांगला भेटतो. या दोडीतून आता आम्ही बाहेर पडतो आम्ही, पाहत राहा व्हिडिओ. मी आता संगमनेरमध्ये आलो आहोत. तर संगमनेरमध्ये खालच्या अंगाने गेलं का आतमध्ये जातं, वरच्या अंगाने सरळ सरळ गेलं तर मग डायरेक्ट पुणे हायवे निघायचं. आणि इथं खाली आल्यानंतर उड्डाणपुलाच्या वरच्या अंगाला जायचं, परत डाव्या अंगाला जायचं आणि पुणे नाशिक पुणे हायवेच्या उजव्या साईडला चैतन्य पेट्रोलियम पंप आहे, सी एन जी पंपावर आलो आम्ही. आता इथं बा कमी गर्दी आहे. आणि या पंपाचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक मेसेज गाडी ग्रुपवर पडतो, ग्रुप बनवला आहे त्यांनी चैतन्य पेट्रोलियमचा ग्रुपवर प्रत्येक मेसेज टाकतात. तो पंपावर काहीच गर्दी नव्हती. आता बा आम्ही लगेच सी एन जी भरतो, सी एन जी भरायला सुरू केलेली आहे. आणि गाडी आल्यानंतर ग्रुप पंपावर त्याचा मेसेज असतो, गाडी आली, गर्दी कमी आहे, आता गाडी संपली, गॅस संपलेला आहे, असं मेसेज असतात ग्रुपवरती. त्या ग्रुपवर ते खूप सारी छान सर्व्हिस आहे यांची. चैतन्य पेट्रोलियम गुंजाळवाडी संगमनेर बायपासलाच आहे, म्हणजे नाशिक पुणे हायवेवरतीचा पंप आहे. या नंतर एअर भरली आणि आता आम्ही चाललो दोडीला परत रिटर्न. धन्यवाद.